साई रिसॉर्ट प्रकरणी सदानंद कदम यांना झालेली अटक तसंच आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ यांच्या कागल इथल्या निवासस्थानी ईडीचा पडलेला छापा या दोन्हीवरून खासदार Sanjay Raut यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. राजकीय सूडबुद्धीनं या सगळ्या कारवाया सुरू असल्याचा आरोप पुन्हा एकदा राऊत यांनी केलाय.
खेडची माननीय uddhav thackeray यांची सभा यशस्वी होण्यामागे जे असंख्य प्रमुख लोक मेहनत घेत होते त्याच्यामध्ये सदानंद कदम होते. आणि ह्या एका कारणासाठी खेडची शिवसेनेची सभा यशस्वी करण्यामध्ये त्यांचा सहभाग होता. या एका कारणासाठी काल ईडीचे अधिकारी खेडला गेले आणि सदानंद कदम यांना ताब्यात घेऊन अटक केली. त्यांना अटक केल्याची बातमी ईडीनं देण्याआधी तो मुलुंडचा पोपटलाल जाहीर करतो की त्यांना अटक झाली. याचा अर्थ काय? या कारवाया ज्या चालू आहेत या पूर्णपणे राजकीय सूडबुद्धीने सुरू असलेल्या कारवाया. सदानंद कदम हे शिवसेनेचे पदावर नसतील पण शिवसेना परिवारातले ते आहेत. Hasan Mushriff हे राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत. सहकार क्षेत्रातलं अत्यंत महत्त्वाचं नाव आहे.
वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी हे पाकिस्तानची भाषा बोलत असल्याचा आरोप करत त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करावा अशी मागणी भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केली आहे. कणकवली इथे घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत नितेश राणे यांनी राहुल गांधी यांच्यावर जोरदार हल्ला चढवला.
राहुल गांधींवर खरं म्हणलं तर देशद्रोहाचा खटला चालवला पाहिजे. लक्षात घ्या. आपल्या देशाची बदनामी बाहेरगावच्या देशामध्ये जाऊन करायची, तिथे टाळ्या मिळवायच्या, हेच हे देशद्रोहासारखंच आहे. म्हणून राहुल गांधींवर खरं म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा चालवला पाहिजे, खटला टाकला पाहिजे. कारण का हे जेवढं पाकिस्तान आपल्यावर द्वेष करतं तेवढंच राहुल गांधी आपल्या देशावर द्वेष करायला लागले आहेत. कारण का पाकिस्तान आणि राहुल गांधींची भाषा एकच आहे.
शिवसेना भाजपची आमची युती महाराष्ट्रात मजबूत आहे आणि त्यामुळे कोणी भांडण लावण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, त्याचा काहीच फायदा होणार नाही असं शिवसेनेचे नेते आणि राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. सावंतवाडी येथील शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
तुम्हाला इंटरेस्ट असतो आमच्या दोघांमध्ये भांडणं लागावी म्हणून. आमची युती मजबूत आहे, डबल इंजिनचं सरकार आहे. आम्ही जो कोण उभा करू तो निवडून येणार आहे. आम्हाला लोकांसाठी काम करायचं आहे आणि ते काम आम्ही करत आहोत.
अहमदनगरमध्ये सुपा एम I D सीमधील ठेकेदारीच्या वादावरून.